व्यासपीठावरील महानुभाव असं म्हणून सुरुवात करणार होतो, पण ते सगळे व्यासपीठ खाली झालं. पण विशेष उल्लेख मला करायचा आहे स्वर्गीय शरद काळे यांच्या पत्नी श्रीमती सुनीती काळे आणि त्यांची कुटुंबीय या सर्वांचा, आणि शिवाय अनेक महाराष्ट्रातले अनेक वरिष्ठ आणि विद्वान मंडळी इथे उपस्थित आहेत. सर्वप्रथम स्वर्गीय शरद काळे यांच्या स्मृतीमधलं हे व्याख्यान देण्यासाठी आपण मला बोलवलं, यासाठी मी प्रतिष्ठानचा, प्रथमचा संस्थेचा, एशियाटिक सोसायटीचा सर्वांचा कृतज्ञ आहे. या चव्हाण सेंटरमध्ये जसा दत्ता बाळसराफांनी आत्ता उल्लेख केला, 23 वर्षापूर्वी मला एक पुरस्कार देण्यात आला होता आणि त्यावेळी माझी शरद काळेंविषयी सगळ्यात पहिल्यांदा व्यक्तिशः भेट झाली. त्यांच्या अतिशय सुंदर आठवणी अगोदरच्या वक्त्यांनी मांडल्या आहेत, प्रशासकीय कामाच्या देखील, आणखी व्यक्ती म्हणून, कौटुंबिक म्हणून त्यात मी जाणार नाही. तेवढा वस्तुतः माझा त्यांचा व्यक्तिशः परिचय फार कमी होता, पण त्यांची जी काही कामाची इनिंग आता आपण पाहिली त्याच्यामध्ये एक दिशा आढळते. ती दिशा अशी की कदाचित सुरुवातीला ते अकॅडमिक होते, विद्वान होते, हे सगळं सोबत सोबतच सुरू राहिलेलं आहे. पण सुरुवातीला हा माणूस विद्वान होता, अभ्यासू होता, तिथून ते प्रशासक झाले आणि नंतर ते सामाजिक संस्थांचे प्रमुख झाले. Yashwantrao Chavan centre, Asiatic society प्रथम. तर याच्यात मला एक मेसेज मिळतो. मला मेसेज असा मिळतो की का त्यांनी असं केलं असावं? काही वयानुसार आणि बाहेरच्या परिस्थितीनुसार निवड कराव्या लागतात, पण मला याच्यात एक खरं म्हणजे मेसेज असा दिसतो की ते आपल्याला त्यांच्या या जीवनक्रमातून असं सांगतात आहे की सुरुवातीला अभ्यास आणि विद्वत्ता खूप महत्त्वाची, पण त्याचा व्यापक परिणाम करायचा असेल तर प्रशासनात गेलं पाहिजे. विद्वत्ता नाही तर व्यक्तिगत राहील, क्लासरूममध्ये राहील, पुस्तकात राहील, पण प्रशासनात गेल्याने त्याचं हजारपट गुणाकार होतो. पण प्रशासनातनं निवृत्त झाल्यानंतर त्यांनी सामाजिक आणि सांस्कृतिक हे क्षेत्र निवडलं. त्याच्यातनं संदेश मला असं वाटतं ते देतात आहेत की अंतिमतः प्रशासन आणि राजकारणापेक्षाही समाज आणि संस्कृती हे जास्त महत्त्वाचे अंग आहे.
आणि म्हणून त्यांच्या स्मृतीमध्ये भाषण द्यायचं म्हणून काय विषय निवडावा? त्यांच्या कुटुंबियांनी इच्छा व्यक्त केली की मी गडचिरोलीच्या कामाविषयी बोलावं, पण निव्वळ गडचिरोलीच्याच कामाविषयी बोलीन तर थोडी ती आत्ममग्नता होईल. म्हणून मी विषय असा निवडला की त्यांच्या आयुष्याची जी शेवटची इनिंग होती सामाजिक कामाची, तर एक सामाजिक प्रश्न आणि त्या निमित्ताने मी गडचिरोलीचा देखील वर्णन करीन. पण हा एक प्रश्न असा आहे की जो महाराष्ट्रासमोर, महाराष्ट्राच्या विचार करणाऱ्या लोकांसमोर हा प्रश्न नव्याने यायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून याची थोडी वेगळी मांडणी आज मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझी इच्छा अशी, अपेक्षा अशी की या प्रश्नाकडे पुन्हा एकदा कदाचित महाराष्ट्राने नव्याने बघायला पाहिजे. आज शरद काळे असते तर कदाचित या प्रश्नावर त्यांनीच पुढाकार घेतला असता. म्हणून त्यांच्या स्मृतीमध्ये व्याख्यान देण्यासाठी आज हा विषय मी निवडला. भारतात अल्कोहोल याविषयी नवी वैज्ञानिक भूमिका काय आहे विज्ञानाची, म्हणजे माझी नाही, विज्ञानाची, आणि याच्यावरती सामाजिक उपाय काय असू शकतात असं मी शीर्षक निवडलं. जरी अगोदर शीर्षक एक यूथ अल्कोहोल वगैरे असं दिलं होतं, पण मी विषय थोडासा वेगळ्या तऱ्हेने, वेगळ्या धर्तीने मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मी बोलीन मराठीत, पण या विषयामध्ये इतके इंग्रजी शब्द आहेत आणि आकडेवारी आणि याच्या आकृत्या इतक्या इंग्रजी आहेत की मी स्लाइड्स इंग्लिशमध्ये वापरेन. स्लाइड्स यासाठी वापरेन की ह्या सगळ्या गोष्टी मी निव्वळ शब्दांच्या वाटे तुमच्यापर्यंत नाही पोहोचू शकत, म्हणून मी PPTचा वापर करणार. अगदी पटकन आपण गडचिरोलीला जाऊन येऊ आणि महाराष्ट्राच्या पूर्वेच्या टोक्याला असलेला तो लाल जिल्हा गडचिरोली. गडचिरोली सगळ्यांना माहीत आहे, म्हणून महाराष्ट्रामध्ये काही वर्णन करायची गरज नाही, पण तो लालही आहे. तिथे नक्षलवादी चळवळ, माओइस्ट चळवळ बरीच होती, सगळ्यांना माहीत आहे. जिल्हा मुख्यतः कृषी, ती धानाची शेती फक्त, ती प्राथमिक अवस्थेतली, त्यामुळे लोकसंख्या मोठ्या प्रमाणात गरीब आणि 40% लोकसंख्या ही आदिवासी आहे, गोंड आदिवासी. आणि गोंड आदिवासी जंगलात राहतात, जंगलाच्या भरोशावर राहतात आणि जंगलातल्या वस्तू, आता इथे उदाहरणार्थ मोहाची फुलं गोळा केलेली आहेत आणि त्यामुळे मोहाची फुलं गोळा करणं, त्याचा आहारामध्ये उपयोग करणं, गुरांना देणं औषध म्हणून आणि त्याच्यापासून दारू बनवून पिणं हा देखील त्यांच्या जीवनक्रमाचा किंवा त्यांच्या कम्युनिटी लाईफचा एक बराच भाग आहे. अशा या गडचिरोलीमध्ये 38 वर्षापूर्वी राणी आणि मी गेलो आणि आता आपण 38 वर्षापूर्वी जाऊया. आम्ही रात्री खेड्यातल्या लोकांशी बोलायचो, तुमच्या समस्या काय, गरजा काय. आणि त्यावेळी पोरला नावाच्या एका गावात आम्ही रात्री महिलांचे एक शिबिर घेतलं.
ते शिबिरात आम्ही खेड्यातल्या बायांना असं विचारलं की तुमच्या महत्त्वाचे तुमचे प्रश्न काय? आणि आमचा प्रयत्न डॉक्टर असल्यामुळे की आरोग्याच्या प्रश्नावर चर्चा करावी, पण महिलांनी आम्हाला सांगितले की डॉक्टर ते तुमचा.